नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मग आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि छान पक्ष्यांचा किलबिलाट आणि कोंबडे ओरडलेला वगैरे आवाज पण येतोय. तर इथं मी चूल वगैरे पेटवली आणि झाड म्हणजे सगळं अंगण वगैरे स्वच्छ झाडून काढते. तर मी शेणाने सारवून घेतलं होतं, तर त्यामुळे अगदी धूळ काही म्हणजे उडत नाही आहे, त्यामुळे खूप स्वच्छ असं छान असं अंगण वाटतंय. आणि अंगण मोठं असल्यामुळं खूप वेळ लागतो झाडायला त्यात. आणि सकाळी लवकर उठलं की खरंच खूप प्रसन्न वाटतं, पण आज मला थोडासा लेटच झाला. लेट उठलं की देवपूजा वगैरे पण उशिरा करावी लागते, मुलांचे टिफिन वगैरे असतात, त्यामुळे मग जे मुलांचे टिफिन वगैरे करून झाले की लगेच मी देवपूजा करून घेते आणि नंतर ना सगळी बाकीचे कामं करते. तर जर लवकर उठलं तर आधी देवपूजा, रांगोळी हे सगळं करत असते, पण आज उशीर झाला आणि आराध्या 7:30 7:45 वाजताच म्हणजे तिला जावं लागते, तिची बस येते, त्यामुळं मग आधी टिफिनचं बघावं लागतं. त्यामुळे मग म्हणलं की आज थोडंसं उशिराच आपण देवपूजा वगैरे करूया. तर आज अमावस्या होती, तर आज माझं चाललं आहे की मी हळदी कुंकू पण करेन. तर अमावस्या लक्ष्मीचा म्हणजे अमावस्या दिवशी लक्ष्मीचा म्हणजे वास असतो, तर त्यामुळे म्हणलं चला आपण छान असं सुवासिनींना पण बोलवूया संध्याकाळी. आणि जे हळदी कुंकू करायचे तर अगदी साधं सिंपलच करायचं आहे माझ्या डोक्यात. तर म्हणलं तसं हळदी कुंकू पण आज करून टाकूया आपण. तर सकाळ सकाळ उठलं की आपल्या डोक्यात विचार चालू असतात की आज आपल्याला हे करायचे, ते करायचे, काय कामं करायची आहेत किंवा भाजी वगैरे काय बनवायची. तर मी मील प्लॅनिंग करते, त्यामुळे ते एक टेन्शन नसतं माझं की मला भाजीला आज काय बनवायचं आहे. उठल्या उठल्या हा प्रश्न नसतो माझ्या डोक्यात. तर असे छान छान मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि हो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. इथं माझे आंघोळ वगैरे सगळं आवरले आणि माझी आंघोळ झाली की मी पहिले गॅसची पूजा करून घेते आणि चहा ठेवते आणि नंतर ना मग गॅसची पूजा करते. फुल असलं तर फुल पण वाहते, नाहीतर मग फक्त हळदी कुंकू वाहते आणि उदबत्ती म्हणजे उदबत्ती वगैरे ओवाळून घेते आणि तीच उदबत्ती मी उंबरठ्यापाशी लावते, जेणेकरून छान असा वास दरवळेल घरात.
तर माझा चहा वगैरे झाला आहे आणि डब्याची गडबड चालू झाली आणि मी इथं भाजी फोडणी देते आणि आज फ्लावरची भाजी करणार आहे मी. तर मग भाजी पण करून घेतली. तर माझी जी भाची आहे तर सकाळ सकाळ तिची मला खरंच खूप मदत होते. ती भाजी कट करून ठेवते, कणिक वगैरे मळून ठेवते आणि मग मी नंतरनं मग स्वयंपाक वगैरे बनवते. तर अशी म्हणजे ती आहे त्यामुळे मग मदत होते. घरात म्हणजे माणसं असली की थोडीफार मदत होतेच आणि कोणी नसेल तर ते तर आपल्याला करावंच लागतं. पण असं म्हणजे सकाळ सकाळच्या घाई गडबडीत कोणीतरी मदतीला असेल तर खरंच खूप म्हणजे हेल्प होते. आणि इथं मग मी सगळं डबा वगैरे आवरला आणि मुलांचं वगैरे सगळं आवरून दिलं. आज उशीर झाला त्यामुळे म्हणलं की आपण देवपूजा नंतर करूया आणि मग देवपूजा पण सगळी आवरून घेतली. आणि हे जे मी शंख वगैरे ठेवते तर त्यातलं पण पाणी मी रोज चेंज करते आणि फुल म्हणजे आपण देवाला पाणी ठेवतो तर त्यातलं पण पाणी मी रोज चेंज करते. तर ते देवपूजा झाली आणि मग पाणी वगैरे चेंज करून घेतलं. आणि असा एक हार दोन हार असतात सासूबाईंच्या फोटोला एक आणि इथं देवाऱ्यात एक. तर हार पण असा म्हणजे मी घालून घेते फोटोला. तर माझ्याकडे जे मूर्ती आहेत तर आता जवळ एक वर्ष होईल माझ्या बड्डेला, तर ती मूर्ती दत्त महाराजांची एकमुखी मूर्ती आहे. तर ती महाराजांनी मला म्हणजे माझ्या गुरूंनी दिलेली आहे आणि खरंच खूप छान अशी मूर्ती आहे. तर अगदी तिला बघून अगदी प्रसन्न वाटतं. आणि हे जे बांबूचं प्लांट आहे ते पण खूप छान येते. तर मी आज माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला माझी जे झाडं लावलेली आहेत थोडीफार काही, तर ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळी देवपूजा झाली की मी रोज सकाळ संध्याकाळ तुपाचा म्हणजे जी फुलवात असते तर ती तुपात भिजवून ठेवलेली आहे, तर ती सकाळी पण लावते आणि संध्याकाळी पण लावते. तुपाचा दिवा लावल्याने आपल्या जी घरातली जी निगेटिव्हिटी असते तर ती निघून जाते. त्यामुळे तुपाचा दिवा, कापूर हे रोजच्या रोज नित्यनेमाने मी जाळते. आणि एक positive vibes खरंच सकाळ सकाळ अशी देवपूजा वगैरे झाली तर खूप छान अशा positive vibes घरात म्हणजे वाटतं की खरंच खूप असं प्रसन्न असं वाटतं. आणि जे माझं देवघर आहे तर खरं मला म्हणजे ते देवघराकडं बघूनच इतकं प्रसन्न वाटतं अगदी, म्हणजे मी अगदी स्वच्छ ठेवायचं देव स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करत असते. आणि म्हणजे ते दिसतातही अगदी एक आखीव रेखीव. त्यामुळे माझं जर घरातलं म्हणजे खूप असं आवडतं ठिकाण असेल तर ते म्हणजे माझं देवघर आहे. ही गोष्टी आपण एकामेकाकडनं शिकत असतो. तर एका ताईंनी मला कमेंट केली होती की अगं तू दिव्यालाच उदबत्ती लावत जाऊ नको, म्हणजे अग्नीलाच अग्नी लावायची नसते. त्यामुळे मग मी आता अगरबत्ती लावताना पण काडीपेटीनेच अगरबत्ती लावते आणि दुसरा वगैरे दिवा पण लावायचा असेल तुपाचा वगैरे तर तो पण मी अशी काडी माचीस घेऊनच लावते. मी आधी दिव्यालाच असा दिवा लावून घ्यायचे किंवा दिव्यालाच उदबत्ती लावून घ्यायचे, तर ते मी शक्यतो टाळते आता. म्हणजे काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात तर ते सगळ्यांकडनं माहिती पण होतात आपल्याला.
चला आता छान अशी माझी देवपूजा पण झालेली आहे, तर तुम्हाला मी एकदा दाखवून घेते किती छान देव दिसत आहेत. तर आज खरंच खूप उशीर झाला मला देवपूजा करायला. सगळ्यांची देवपूजा, रांगोळी सगळं झालं होतं आणि मी माझी फक्त रांगोळी वगैरे राहिली होती. तर म्हणलं असो कधीतरी चालतं, त्यामुळे मग रांगोळी वगैरे काढायला घेतली. आणि तुम्हाला खूप असं चिमण्यांचा वगैरे आवाज येत असेल तर माझ्याकडून ना तांदूळ असे जे आपले इडलीचे वगैरे रेशनचे तांदूळ असतात, तर ते मी खूप असे त्यात किडे झाले होते, त्यामुळं ते उन्हात पण नाही घालता येत, त्यामुळं मग मी ते टेरेसवर असे जिन्यात ठेवले होते सावलीलाच, की जेणेकरून त्यातले किडे वगैरे निघून जातील. पण किडे निघून जायचं काही पत्ता नाही, पण त्या तांदळासाठी इतक्या चिमण्या येतात, तर म्हणलं जाऊ दे, राहतील तेवढे राहतील आणि जेवढ्या तांदूळ खातील त्या चिमण्या तर म्हणजे खाऊन टाकतील. त्यामुळे इतक्या चिमण्यांचा आवाज येतो सकाळ सकाळ आणि दिवसभर पण असतात. आणि उन्हामुळे आता बाहेर आमच्या इथं बाहेर हे म्हणजे जागा आहे, अशी सावली आहे, त्यामुळे पण येत असतील. आता ऊन पण खूप पडतंय, त्यामुळे ते सावलीला बसायला येत असतील. तर खूप छान आवाज येतो, तुम्ही व्हिडिओमध्ये पण ऑब्झर्व केला असेल की किती छान अशा चिमण्या ओरडत आहेत. आणि सकाळ सकाळ खरंच यांच्या किलबिल्याने पण खूप प्रसन्न असं वाटतं. आणि रांगोळी पण अगदी सकाळी साधी सिंपलच रांगोळी काढून घेत असते मी, पण रांगोळी फिक्स असते. आमच्या इथे सगळेजण रांगोळी काढतात. तर इथे साईडलाच आमच्या ताईंनी रांगोळी काढलेली आहे आणि त्यांची लवकर झाली आणि मला थोडा लेटच झाला आहे आज. तरी मग साधी सिंपल अशी पटपट रांगोळी काढून घेते. आणि नंतर मग खूप सारं काम आहे आज, हळदी कुंकू पण करायचं आहे, तर साधंच करणार आहे. आणि वाण काय आणले तर ते पण एक्सायटेड असाल तुम्ही की मी वाण काय आणले, तर जे मला आवड आहे तर त्यातलंच मी वाण आणलेलं आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की मी काय वाण आणले, म्हणजे गेस करू शकता की मी कशा बाबतीत वाण आणलं असेल किंवा कशाच्या निगडीत वाण आणलं असेल. तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला काय होप्स वाटत आहेत की मी काय आणलं असेल वाण द्यायला. तर चला अशी छान अशा 5 टिपक्यांचा कलश आहे, तर खूप पटकन होतो आणि दिसायला पण छान दिसतो, तर तोच काढून घेतला मी.
समोरची रांगोळी झाली की मी दारात पण रांगोळी काढून घेते थोडीशी, म्हणजे एक अशी पावलं असतात तर ती काढून घेते. तर रांगोळीमध्ये पण आपण काय काढायचं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आपण साधी फुलं वगैरे काढतो किंवा काहीतरी डिझाईन काढून टाकतो, पण असे जे मंगल असे जे चिन्ह असतात तर ते रांगोळीमध्ये असतील तर खूप छान असतं. तर जी गाईची जी हे असतात पायांचे जे म्हणजे ठसे असतात तर तशी रांगोळी काढायची असते, तर ती पण खूप म्हणजे शुभ मानली जाते. तर मी नेहमी अशी स्वस्तिक, ओम, म्हणजे कमळाचे जे छापे असतात किंवा कमळ पण हाताने पण काढते तसं. आणि अजून जे अष्टकमलाचं पण जे आपल्याला छाप मिळतो तर ते, तर असे सगळे जे शुभ चिन्ह असतात तर ते आपल्या रांगोळीमध्ये असायला हवे. इथं मी जे झाडं लावलेले आहेत तर त्याला मी सकाळी रोज बघत असते की पाणी घालायचे का काय. तर जे आपण संक्रांतीला जो खण आणतो तर तो मी सगळे खण आहेत, एक 10 एक खण होते माझ्याकडे, तर ते सगळे मी असे कुंड्यामध्ये ठेवून टाकले, जेणेकरून त्यात पाणी ठेवलं की ते हळूहळू त्या झाडांमध्ये मुरेल. आणि आता उन्हाळा चालू होतोय तर झाडांना खूप जपावं लागतं. माझ्याकडे काही शोची झाडं आहेत, काही आपल्या घरात असायला हवी अशी झाडं आहेत. तर जे मी खाली ठेवलं होतं तर ते झेड प्लांट किंवा कुबेर प्लांट असंही म्हणतात, तर ते पण माझ्याकडे आहे. आणि जे बांबूचं प्लांट असतं ते, स्नेक प्लांट असतं ते, तर अशी काही 4-5 झाडं असायला पाहिजे किंवा तुळस असायला पाहिजे, ती सगळी झाडं माझ्याकडे आहेत. आणि मनी प्लांट पण खूप ठिकाणी लावलेला आहे, मी घरात पण मनी प्लांट लावलेला आहे. आणि अशी बाकीची शोचीच आहेत, पण खरंच खूप छान वाटतं यांना बघून किंवा हे वाढताना बघून. आणि जे अननस मी जे पाण्यात लावलं होतं तर ते पण मी आता ज्या एका छोट्या कुंडीत लावलं आहे, जेणेकरून मी आता ते गावाला कोणी चाललं तर त्यांच्यापाशी ती छोटी कुंडी देऊन टाकेल आणि मग ते असं जमिनीत लावतील. आमच्या इथे जमिनीत लावायला एवढी काही जागा नाही आहे, त्यामुळे मी ते गावाला देऊन टाकणार आहे. आणि इथं मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडे कोणती कोणती शोची झाडं आहेत. तर खरंच खूप छान अशी हिरवी हिरवी झाडं बघितली की खरं खूप छान वाटतं. आणि चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.